नमस्कार मंडळी, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. Vasai तील शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाजातर्फे दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. समाजातील सर्व वयोगटातील कलावंतांना प्रोत्साहन दिले जाते. असाच एक महत्त्वाचा कार्यक्रम यावर्षी देखील आयोजित केलेला आहे आणि त्याचीच माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाजातील अनेक दिग्गज नाट्यरंगकर्मींनी आपल्या कलेच्या माध्यमातून नाट्य संस्कृती समृद्ध केली. ते आजही प्रेक्षकांच्या मनामध्ये अजरामर आहेत. जरी ते आज आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे विचार, त्यांचा नाट्यविश्वावर असलेला ठसा आजही जिवंत आहे. अशा Vasai तील Bhandari समाजातील दिवंगत नाट्यरंगकर्मींचा जीवन गौरव समारंभ लवकरच होत आहे आणि ह्या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे आणि ह्या कार्यक्रमाचे पत्रक तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. श्री गजानन प्रसन्न, श्री नटेश्वर प्रसन्न, आम्ही गतकाळ जपणारे. बाप्पा स्मृतिमंच Vasai आणि शेषवंशीय क्षत्रिय Bhandari समाज विश्वस्त मंडळ Vasai यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Bhandari समाज दिवंगत नाट्यरंगकर्मी जीवन गौरव सोहळा आणि सदाबहार नाटक तुझे आहे तुझपाशी, लेखक पु ल देशपांडे
आणि दिग्दर्शक आहेत हृदयनाथ कडू, प्रकाश योजना महेश पाटील आणि पार्श्वसंगीत भूपेश चौधरी.
कलाकार Bhandari समाज हौशी नाट्य कलावंत व समाज भगिनी. आणि हा कार्यक्रम असणार आहे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता. ठिकाण आहे अनंतराव ठाकूर नाट्यगृह, पारनाका, Vasai. आपण आपल्या परिवारासह उपस्थित राहावे हे आग्रहाचे निमंत्रण. आणि प्रवेश विनामूल्य आहे बरं का, पुन्हा एकदा सांगते, प्रवेश विनामूल्य. अधिक माहितीसाठी संपर्क श्री हृदयनाथ गणपत कडू, श्री मिलिंद हरेश्वर म्हात्रे आणि सौ पल्लवी दिवेन पाटील ह्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तुम्ही त्यांच्याशी अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता. आणि हो, हा फक्त सोहळा नाही बरं का, ही आठवण आहे आपल्यातील कलावंतांची आणि आपल्या संस्कृतीची. Bhandari समाजातील कला संस्कृतीचा अभिमान साजरा करण्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.